राज्यातील दोनशे सेहेचाळीस नगरपालिका आणि बेचाळीस नगरपंचायतीच्या निवडणूक तारखा आज निवडणूक आयोगाने जाहीर केल्या आहेत. दोन डिसेंबरला मतदान तर तीन डिसेंबरला निकाल घोषित होणार आहेत. निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी निवडणूक कार्यक्रम जाहीर केला. निवडणूक कार्यक्रम याप्रमाणे असणार आहे. नामनिर्देशन पत्र दहा नोव्हेंबर, अंतिम मुदत सतरा नोव्हेंबर, छाननी अठरा नोव्हेंबर, अर्ज माघारी एकवीस नोव्हेंबर, चिन्हे वाटप सव्वीस नोव्हेंबर, मतदान दोन डिसेंबर आणि निकाल तीन डिसेंबरला लागेल. नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी अंतिम मतदार यादी एकतीस ऑक्टोबरला प्रसिद्ध झाली आहे. त्यानुसार मतदान होणार आहे. त्यामध्ये एकूण एक कोटी सात लाख तीन हजार पाचशे शहात्तर मतदार असतील. महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांबाबत आयुक्तांनी भाष्य केले नाही. मात्र यानंतर या निवडणुका होण्याची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यात दहा नगर परिषदा आणि तीन नगरपंचायतीसाठी दोन डिसेंबरला मतदान होणार आहे. BPN ब्युरो न्यूजसाठी विजय यशपुत्त.